प्रभाकर देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त तीन विद्यार्थ्यांची शालेय फि माफी. डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळ अध्यक्ष प्रभाकर देसाई यांच्या 86व्या वाढदिवसानिमित्त सिस्टर निवेदिता शाळेतील तीन विद्यार्थ्यांची शालेय फी माफ करण्यात आल्याचे जाहीर करण्यात आले. यावेळी तीन विद्यार्थ्यांच्या पालकांनी देसाई यांचे आभार मानले. मंगळवार 24 तारखेला सिस्टर निवेदिता विद्यालयात डोंबिवली शिक्षक प्रसारक मंडळाचे अध्यक्ष देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी व शिक्षक वर्गाने शुभेच्छा दिल्या. एका विद्यार्थिनीने देसाई यांना गाण्याच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या, तर शिक्षकांनी सुंदर नृत्याच्या माध्यमातून देसाई यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापक यांच्या उपस्थितीत तीन विद्यार्थ्यांची शालेय फी माफ केल्याने जाहीर करताच उपस्थित पालकांनी देसाई यांचे कौतुक केले. देसाई यांनी आपल्या भाषणात शिक्षणावर आपले मत व्यक्त करत शाळेत शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवितात, त्याचप्रमाणे पालकांनाही आपल्या पाल्याकडे लक्ष देऊन शिकवणे आवश्यक असल्याचे सांगितले. Bureau report, Dombivli fast.
माझं नाव स्वाती पठारे आहे. माझा मुलगा हे समर्थ पठारे सिस्टर निवेदिता स्कूलमध्ये 8th एमध्ये आहे आणि आता 6 महिन्यापूर्वी माझ्या मिस्टरांची डेथ झाली. ते आजारी होते, हॉस्पिटलला ॲडमिट केलेला. त्याच्यामुळे खूपच खर्च आला, यश पण काही हाताला नाही आला. आणि मॅडमला आणि सरांनी सांगितला त्याबद्दल, तो सर आणि मॅडम बोलले की तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमची मदत करते, मुलांच्या चांगलं शिक्षणाचा प्रयत्न करते. त्याच्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद, सरांचे धन्यवाद. प्रिन्सिपल मॅडम आहे जे इकडची रेशू मॅडम, ते खूप चांगली आहे, त्यांनी पण माझा खूप सहकार्य केला. माझी मुलगी पण 10वीची पास झाली आहे, आता ते 12वीचे शिक्षण करते. तो त्याच्याबद्दल मला सरांचे बोलायचे. आणि हिच्या पण पुढे एक पप्पाची इच्छा होती म्हणजे शेवटपर्यंत की माझा मुलगा काहीतरी चांगला करेल शिक्षणावरती. तर माझा हे अनुरोध आहे की हिच्या पुढच्या शिक्षणाच्या पण जो आहे थोडा बघायला पाहिजे. तर माझ्यासाठी खूप चांगलं आहे. आता मी एकटी बाई आहे, कसं तरी मुलांना बघते, सांभाळते आणि त्यांचं शिक्षणाचं करते. तर माननीय सरांनीच माझा अनुभव निवेदन पण आहे की माझ्या मुलांच्या शिक्षणाचा तरी त्यांना पुढे करा आणि जे काय होईल मला सहकार्य करा. धन्यवाद.
शिक्षणा संस्थेने जर सध्या विद्यार्थी शाळामध्ये किंवा कॉलेजमध्ये त्यांचे नियमाचे दिवस भरत नाही आहेत, 75% प्रेझेंटी देत नाही आहेत, त्यामुळे विद्यार्थी पास होऊन जातात. पण विद्यार्थी पास होऊन जाताना त्यांना गुण किती मिळतात हे लक्षात घेणं पालकांनी गरज आहे. पालक गुणाकडे पाहत नाहीत, पालक आपल्या मुलांच्या अभ्यासावर प्रमाणे पाहत नाहीत. कारण का बरेच पालक शिक्षण संस्थांचं नुकसान करतायत, त्यांच्या मुलांचं नुकसान करतात. शिक्षण संस्थेमध्ये खरे जर नुकसान करणारी संस्था कोण असेल, ट्युशन. काय असतं, एकच गोष्ट जर तीन लोक शिकवत असतील, काही बाबत अभ्यास करून घेणं काम आहे, टीचरनं शिकवणं काम आहे, पण मुलांना दोन कानाने ऐकता येत नाही, एकाच कानाने चांगलं ऐकता येतं. दुसऱ्या टीचरने एका भूमिकेने शिकवलं आणि दुसऱ्या पहिल्या आमच्या एका भूमिकेने शिकवलं, त्यामुळे विद्यार्थ्यांना नुकसान होत आहे. पण ह्याच्याबद्दल पालक कॉम्पिटिशनमध्ये ह्याने मुलगा ह्या कोर्सेसमध्ये टाकला, ह्या क्लासमध्ये टाकला, मग तो पालक टाकत जातात. त्यामुळे पालक आपल्या विद्यार्थ्यांचं नुकसान करतात. ज्यावेळी आमच्या वयामध्ये ट्युशन नव्हत्या, मी शिकलो नाही, पण माझ्याबरोबर सगळेच मित्र मोठमोठे शिकलेले आहेत. आणि दुसरी सुदैवाची गोष्ट का दुर्भाग्याची गोष्ट आहे, माझ्या वयाच्या 50व्या वर्षापासून माझे मित्र, माझे दोस्त सगळे सर्वांनी कुटुंबातले लोक पाहतो, IAS officer, IPS officer, industrialist ह्यांची मुलं आहेत, ती आपले फॉरेनला शिकायला जातात आणि ती फॉरेनला वास्तव्य करतात.
प्रवृत्तीकडे जात चाललेली आहे आणि ह्याला जर आपण आहार घातला नाही तर आपली आणि जनतेचा एक दिवस सारखा येईल याचा विचार करा आणि आईवडिलांनाही विचार करायचा आहे.
माझा तुमचा अभ्यास आहे. आज सौभाग्याची गोष्ट आणि दुर्भाग्याची गोष्ट आहे, अमेरिकेच्या इलेक्शनमध्ये इंडियन 41% वोटर्स आहेत.
शिक्षकांना समाजाला काय करायचं आहे, मला आवडतं
ह्याचा अर्थ इंडिया खाली होणार काय?
ती जर मुलं चांगलं वाचतात, चांगली वाचता असेल तर चांगले सगळी करता इंजिनियर मोठी इंजिनियर ती वाचून विद्यार्थ्यांनी आपलं ज्ञान कसा घडवायचा हे ठरवलं.
आणि असा इंडिया खाली होत झाला तर ह्या देश विधवा लोक जर इथे गेले तर हा देश गुंडशाहीकडे जाईल, असं माझं स्वतःचं मत आहे आणि ते चाललेलं आहे.